नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव आदिवासी एकता परिषदेने मालेगाव शहरातील आदिवासी भिल्ल समाजासाठी मंजूर झालेल्या 500 घरांच्या मंजुरीसाठी प्रशासकीय आयुक्त रवींद्र जाधव यांच्याकडे मागणी केली आहे. ग्रामीण भागातील 3000 घरांना तात्काळ मंजुरी मिळाल्यानंतरही शहरी भागातील घरकुले प्रलंबित असल्याने आदिवासी समाजात चिंतेचे वातावरण आहे. माजी आदिवासी मंत्री डॉक्टर कुमार गावित आणि स्थानिक आमदार दादासाहेब भुसे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत मालेगाव ग्रामीण भागासाठी 3000 आणि शहरी भागासाठी 500 घरकुलांना मंजुरी देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार ग्रामीण भागातील घरकुलांचे काम तातडीने सुरू झाले, मात्र शहरी भागातील 500 घरांचा प्रस्ताव अद्यापही प्रलंबित आहे. या प्रकरणी प्रशासनाने तातडीने लक्ष घालून न्याय द्यावा, अशी मागणी जोर धरत आहे.
जय एकलव्य. माझं नाव राजेंद्र कारभारी. मी आदिवासी एकता परिषद जिल्हा अध्यक्ष आहे आणि भगवान वीर एकलव्य स्मारक समितीचा सदस्य आहे. बंधूंनो, आज आम्ही मालेगाव महानगरपालिकेमध्ये शबरी घरकुल योजना संदर्भात माननीय आयुक्त साहेब रवींद्रजी जाधव साहेब यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि चर्चेत साहेबांनी चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलेले आणि मालेगाव शहरामध्ये शबरी आवास योजना लवकरात लवकर सुरू करण्यात येईल असे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले. मागच्या महिन्यात आम्ही मुंबई मुक्कामी गेले होते. माननीय नामदार दादासाहेब भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची आम्ही भेट घेतली मुंबईला आणि तिथं मालेगाव शहरासाठी 500 घरकुल आणि ग्रामीणसाठी 3000 घरकुल शबरी योजनेचे मंजूर करण्यात आलेले होते. तरी साहेबांनी लवकरात लवकर या गोष्टी घरकुल योजना सुरुवात करावी. आणि दुसरा असा विषय आहे, काही लोक आमच्या आदिवासी समाजाला भूलथापा देऊन त्यांच्याकडून पैसे उकळण्याचे कामं चालू आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की शबरी योजना घरकुल मंजूर झाले तुमचे, परंतु तसं काही नाही अजून. साहेब फक्त साहेबांकडे आता आम्ही चर्चा केल्यानंतर आता आम्हाला असं लक्षात आलं, कागदपत्र अजून बाकीचे पूर्तता व्हायची बाकी आहे. तर साहेबांना आम्ही विनंती केली, लवकरात लवकर शबरी घरकुल योजना चालू करण्यात येईल. जय एकलव्य.